हॅलो.
हां, बोला ताई.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, हां. कुठून बोलता सांगू शकता?
नाही, आताच नाही, नंतर सांगेल मी.
अच्छा, बरं बरं.
हां, माझ्या मुलाला ना सलूनचं दुकान टाकायचं होतं.
नाव नाव पण नाही? काय करायचं होतं?
सलूनचं दुकान टाकायचं होतं.
अच्छा, हां, हां, हां.
त्यासाठी ना भरपूर म्हणजे इकडे जागा बघितली, पण ते पाच लाख डिपॉझिट सांगायचं, पाच लाख रुपये.
बापरे! एवढं?
हो.
हं.
आणि बऱ्याच ठिकाणी बघितलं, पण कुठं असं हेच होईना ना, कमी बजेट भेटण्याचं आमच्या जवळ ना. मग ना हे केलं, हां, मग ना
हो, हो. बजेटप्रमाणे. हां. हं.
बघितलं शेजारी, तरी पण इतकं काही हे नाही झालं. मग मी माझ्या मनाने हे केलं, तारक मंत्राचं तीर्थ केलं अकरा आणि स्वामी समर्थांचे अकरा माळा नामस्मरण जप चालू केला.
हां. अरे! हां. हं, हं, हं.
तर स्वामी समर्थांच्या कृपेने जागा पण भेटली चांगली, आणि ती पण हां, आणि एक लाखातच.
हं. अरे वाह! <laughs> किती छान. अरे वाह! बघा पाच लाख कुठे आणि एक लाख कुठे.
हां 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 हां
हं. किती छान ताई अनुभव. आणि आता ना तुमचा अनुभव शेअर केला ना ताई, तुमचा बिझनेस पण खूप छान चालेल बघा.
हां मग हां, आणि मी दादांना, केंद्र दादांना पण फोन केला आणि सांगितलं की मुलासाठी दुकान टाकतोय आणि त्यासाठी काही सेवा आहे.
हां. हं. हां.
<laughs> तर दादा दादा काय बोलले मला, म्हणजे ताई तू दुकान टाक आणि जर नाही चाललं तर मी आहेच.
हां. हां. अरे वाह!
<laughs> आणि हो ताई, दुकान
एवढा कोण आधार देतं सांगा ताई?
हो ना, आणि त्याच्यावरती दुकान इतकं भारी चालतंय ना.
हं. अरे वाह, वाह, वाह! आता अनुभव शेअर केला ना, मग आता तुम्हाला मागे वळून बघायची गरजच नाही ताई.
हां, हो हो हो. आणि दादांचा खूप आभार आधार आहे, सपोर्ट आहे.
हो.
लई दादा ओळखत नाही मला, पण चांगलं सपोर्ट चांगला देतात.
हो. हां, हां.
दोन मिनिटच काय त्यांच्यासमोर त्यांच्या संग बोललेली फोनवरती, पण त्या दोन मिनिटातच खूप छान सपोर्ट देतात ते.
हो ना. हो का? अच्छा, अच्छा, अच्छा. हो, हो, हो. त्याला पण ना नशीब लागतं ताई प्रत्येकाचा फोन लागायला पण.
हां हां
आमचे सुद्धा लागत नाही नाही तेव्हा.
हां
<chuckles> खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हां हां चालेल.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.